जिल्ह्याच्या वतीने हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार सेवा आणि सुशासन हा मंत्र जपत देशात परिवर्तन आणि प्रगती घडवून आणण्यासाठी अथक प्रयत्न करत आहे. मोदी सरकारनं महिला सक्षमीकरण अधिक बळकट करण्यासाठी अनेक उपाययोजना राबवल्या. मोदी सरकारनं आपल्या कार्यकाळाला सेवा पर्व संबोधत जनतेच्या सेवेला प्राधान्य दिलंय. गेल्या 11 वर्षात केंद्र सरकारनं महिलांना सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि कायदेविषयक क्षेत्रात सक्षम करण्यासाठी व्यापक आणि धोरणात्मक पावलं उचलली आहेत. नारी शक्ती हा केवळ नारा नसून ते आता राष्ट्रीय अभियान बनलं आहे. हे अभियान शहरी असो वा ग्रामीण, तरुण असो वा वृद्ध, प्रत्येक महिलेला सन्मानानं, सुरक्षितपणे आणि स्वावलंबनानं जगण्यासाठी बळकटी देतं. केवळ महिलांचा विकास यावर लक्ष केंद्रित नसून महिला नेतृत्वाखाली विकास कसा साध्य करता येईल यावर लक्ष केंद्रित करण्यात येते. बेटी बचाओ बेटी पढाओ, लखपती दीदी यासारखे उपक्रम या सक्षमीकरणाला अधिक बळकटी देतात, अशी पंतप्रधानांची ठाम विचारधारा आहे. अशा प्रकारे तळागाळातल्या प्रशासनापासून ते संरक्षण दल आणि विमान वाहतुकीपर्यंत महिला आता सर्व क्षेत्रांमध्ये नेतृत्व करत आहेत आणि सर्वसमावेशक आणि शाश्वत राष्ट्रीय विकासाला चालना देत आहेत, असं महिला सक्षमीकरणाबाबत बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी सांगतात. पंतप्रधान नरेंद्र